तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रनिंग सुधारवायचे असेल तर त्याच्यासाठी काही बेसिक गोष्टीसुद्धा फॉलो करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बिगनर्स लोकांना पोचवा, जेणेकरून त्यांना फायदा होईल. तर मित्रांनो, रनिंगच्या आधी सुरुवात आपण रनिंगच्या आधी काय खाल्लं पाहिजे या गोष्टीपासून करूया. तर मित्रांनो, रनिंगच्या आधी आपल्याला कार्ब खाणं खूप महत्त्वाचं असतं. कार्ब खाल्ल्यामुळे काय होतं, आपली जी काही एनर्जी यूज होणार आहे ती कार्बमार्फत होईल, मसलमधून होणार नाही. आणि जर तुमचा जास्तच वर्कआउट हार्ड असेल तर कार्ब प्लस मसलमधली एनर्जी यूज होऊन तुमचा वर्कआउट चांगला होईल. तर मित्रांनो, त्याच्यानंतर वॉर्मअप. रनिंगच्या आधी तुम्हाला वॉर्मअप करणं खूप गरजेचं असतं. वॉर्मअप केल्यामुळे काय होतं, आपली जी काही बॉडी आखडलेली असते ती खुलते आणि रनिंग करतेवेळी चमक भरणं किंवा क्रॅम्प येणे या गोष्टी होत नाहीत. त्यामुळे वॉर्मअप करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, बेसिक सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी तुमचा फास्ट वर्कआउट असेल, स्पीड वर्कआउट असेल, त्या दिवशी तुम्हाला पहिल्यांदा 10 ते 15 मिनटं तुम्हाला वॉर्मअप रनिंग करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा वॉर्मअप करायचा आहे जो रोज तुम्ही करणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 4 ते 5 वॉर्मअप ड्रिल्स करायचे आहे आणि एक स्लाईड मारायची आहे आणि मग वर्कआउटला सुरुवात करायची आहे. या गोष्टी स्पीड वर्कआउटच्या दिवशी तुम्ही फॉलो करा. जर मित्रांनो तुम्ही बिगिनर्स आहात आणि जर आत्ताच सुरुवात केली असेल तर त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे ते सांगतो. सुरुवातीचे 10 ते 15 दिवस मित्रांनो तुम्हाला इंड्युरन्स रनिंग केली पाहिजे, म्हणजेच लॉंग रन, स्टॅमिना वाढवून घेतला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला वर्कआउट फॉलो केला पाहिजे. तर मित्रांनो, सुरुवातीचे काही डेज तुम्हाला 4 ते 5 किलोमीटर रनिंग केली पाहिजेत, ज्यामुळे तुमचा स्टॅमिना वाढेल. अगदी नॉर्मल करायचं आहे, टायमिंग लावू नका. 5 किलोमीटर 6 किलोमीटर रनिंग करा, त्यानंतर तुम्ही टायमिंग लावा. 5 किलोमीटरला तुमचा टायमिंग किती येतोय बघा, तो बीट करण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि त्याच्यानंतर वीकली वर्कआउटवर या. मग वीकली वर्कआउट तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही 1600 मीटर 100 मीटरची जर तयारी करत असाल तर वीकली वर्कआउट काय केला पाहिजे हा देखील सांगतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सोमवारी तुम्हाला पेस रन करायचा आहे. पर किलोमीटर 4:10 पर्यंत ठीक आहे. सुरुवात 4:10 4:15 पासून तुम्हाला 4 ते 5 किलोमीटर पेस रन करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, मंगळवारी तुम्हाला नॉर्मल 30 ते 40 मिनटं नॉर्मल रनिंग करायचे, जे तुम्ही आता 5 किलोमीटर करत होता सेम तशी. त्यानंतर बुधवारी तुम्हाला मित्रांनो करायचं आहे 400 मीटरच्या 8 ते 10 रेपिटेशन करायचे आहेत. 1:20 ते 1:25च्या हिशोबाने करा, कारण अजून भरती जवळ आलेली नाही, त्याच्यामुळे हे स्पीड ठीक आहे. त्यानंतर गुरुवारी तुम्हाला प्रॉपर ABC workout, त्यानंतर त्यामध्ये स्किपिंग, तुमच्या पायऱ्या असतील, हा सगळा वर्कआउट करा. त्या दिवशी ABC workout proper करा, कारण हा 100 मीटर आणि तुमची स्टेप खोलण्यास मदत होते ABC वर्कआउटमुळे. तर मित्रांनो, हा वर्कआउट स्किप करू नका. त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो शुक्रवारी करायचा आहे 1 किलोमीटरचा रेपिटेशन. जर तुमचं 1600 मीटर वीक असेल तर 1 किलोमीटरच्या रेपिटेशन करा, अन्यथा तुम्ही 100 मीटरचा वर्कआउट या दिवशी केला पाहिजे. मी आता 100 मीटरचा वर्कआउट करतो शुक्रवारचा. तर मित्रांनो, 100 मीटरचा वर्कआउट मी सांगतो तुम्हाला आणि 1 किलोमीटरचा देखील सांगतो. 1 किलोमीटरचे तुम्हाला 3 रेपिटेशन करायचे, 3:30, 3:40, तुमच्या हिशोबाने करा. म्हणजे हा विषय कसा आहे की तुमची सरासरी टायमिंग, आता 3 रेपिटेशन मारला ना, त्याची सरासरी किती येईल त्या हिशोबाने तुम्हाला नेक्स्ट टाईमला प्रॉपर वर्कआउट करायचं. जर समजा तुमची सरासरी आली 3:50, तर 3:50ने तुम्हाला 3 रिपिटेशन मारायचे आहेत. असा वर्कआउट फॉलो करा. पहिल्या दिवशी तुम्ही जाणून घ्या की तुमचं 3:40ने पहिला जातोय, 3:50ने दुसरा जातोय किंवा 3:55ने तिसरा जातोय. असं जर होत असेल तर याची सरासरी काढा आणि त्या हिशोबाने तुम्ही 3 रिपिटेशन मारायचा प्रयत्न करा. हळूहळू मग तुम्ही टायमिंग कमी करा, अशाने तुमचं 1600 मीटर कव्हर होईल. त्यानंतर 100 मीटरचा वर्कआउट काय करायचा आहे, जर मित्रांनो तुमचा स्टार्टअप होत नसेल तर तुम्हाला स्टार्टअपची टायर वगैरे लावून स्टार्टअपची प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. 30 मीटरचा स्प्रिंट मारणं, स्टार्टअपवर फोकस करा. आणि जर तुमचा एंड चांगला होत नसेल तर तुम्हाला 200 मीटर, 150 मीटर, 120 मीटर या रेपिटेशन मारायचे आहेत. हे तुमच्या हिशोबाने करा. मी सध्या वर्कआउट करतोय 90 मीटर, 60 मीटर, 30 मीटर, कारण माझं 100 मीटर थोडं चांगलं आहे, म्हणजे 12 सेकंदपर्यंत टायमिंग येतोय, अजून बीट करायचं आहे. आणि 100 मीटरसाठी अजून सांगतो, जिममध्ये तुम्हाला एखादा दिवस म्हणजे ज्या दिवशी ABC असतो त्याच दिवशी तुम्ही लेग पॉवर एक्सरसाइजसुद्धा करू शकता. जिम वर्कआउट त्या दिवशी तुम्ही करा. त्यानंतर मित्रांनो शनिवारचा वर्कआउट आहे तुमचा रोड रन. 10 ते 12 किलोमीटर रोड रन तुम्हाला करायचा आहे. याचा पेस असणार आहे 4:30पर्यंत नॉर्मली तुम्ही करू शकता. 4:30पर्यंत, 4:30 ते 4:40पर्यंत तुम्ही नॉर्मली हा वर्कआउट फॉलो करा. असा वर्कआउट वीकली फॉलो करा आणि संडेला पूर्ण रिलॅक्स बॉडी करा. मसाज वगैरे तुम्ही 15 दिवसातून किंवा 1 महिन्यातून एकदा मसाज, तेल मसाज करा, तुमची बॉडी रिलॅक्स राहील. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा वर्कआउट तुम्ही वीकली फॉलो कधी करायचा आहे तुम्हाला समजला असेलच. त्यानंतर मित्रांनो डेली ज्या दिवशी तुमचा वर्कआउट, कोणताही वर्कआउट असेल, वर्कआउट झाल्यानंतर मित्रांनो डेली तुम्हाला स्ट्रेचिंग करणं महत्त्वाचं आहे. स्ट्रेच करा, कारण मसल वगैरे ताणलेले असतात, त्यांना रिलॅक्स करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं, कारण दुसऱ्या दिवशी तुमची बॉडी खुलली पाहिजे. जर तुम्ही स्ट्रेचिंग नाही केला तर तुमचे स्टेपिंग वगैरे खुलणार नाही.
कमर वगैरे जाम होईल. मित्रांनो, सिनपेनचा एक विषय तुम्हाला सांगतो. सिनपेन का होतं? ज्यावेळेला आपल्या बॉडीमध्ये कॅल्शियम कमी असतं त्यावेळेला सिनपेनचा प्रॉब्लेम होतो. शूज आपला चांगला नसेल, आपण रोडला रनिंग करत असेल, तुमच्या पायांना रोज दणका बसत असेल तर सिनपेन होतो. या गोष्टी होण्याआधीच, सिनपेन होण्याआधीच तुम्ही या गोष्टींची काळजी घ्या. मित्रांनो, जर आपल्याला जेवणामधून इतकं कॅल्शियम भेटत नाही त्यामुळे टॅबलेटमार्फत तुम्ही कॅल्शियम कंप्लीट करू शकता. टॅबलेट घेणं म्हणजे स्टेरॉइड घेणं असं होत नाही. तर मित्रांनो, तुम्ही टॅबलेट घ्या आणि जर सिनपेन होत असेल किंवा वाटत असेल की भाई सिनपेन होते आता मला नॉर्मली सुरुवात झाली, तर टॅबलेट घ्यायला सुरुवात करा आणि आईस लावा त्याला, रोज आईसने चेक करा. सिनपेनसाठी हा प्रॉब्लेम आहे. आणि रोडवर रनिंग करत असताना ज्या साईडने तुम्ही जाताय रनिंग करत त्या साईडनेच येते वेळसुद्धा या, कारण आपल्या साईडचे जे रोड आहेत ते असे आहेत, दोन्ही साईडला नमती बाजू आहे, त्यामुळे एकाच पायावर जास्त ताण पडतो. त्यामुळे ही गोष्ट देखील तुम्ही नक्की फॉलो करा. त्यानंतर राहिली गोष्ट आता काय, सगळ्या गोष्टी तर मी तुम्हाला क्लिअर केल्याच आहेत. अजून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बिगिनर्स लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मला खूप जणांच्या कमेंट येत होत्या की दादा जराशा टिप्स दे, काही काही खूप मेसेज, काय इंस्टाग्रामवरती मेसेज, यूट्यूबला कमेंट. तर मित्रांनो, खूप वेळ काढून हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर घ्यायचा आहे कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.